नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. कुस्ती दंगल अपडेट. कसारे गावाला चोवीस ऑक्टोबरला भव्य कुस्ती मैदानचा आयोजन करण्यात येते मित्रांनो. तर सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पहिला चुकण्याची नजर राहते इन्फो युट्यूब चॅनलवरती. कुस्ती दंगलचा अपडेट केव्हा येणार, कुस्ती मैदान केव्हा होणार, कुस्तीची माहिती आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती मिळत असते मित्रांनो. तर चोवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी वार शुक्रवारच्या दिवशी भव्य कुस्ती मैदानला सकाळी दहा वाजता कुस्ती मैदानाला सुरुवात होणार मित्रांनो. तर कसारे कुस्ती मैदानचे सर्व व्हिडिओ आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर येणारे कुस्ती मैदान कसारे कुस्ती मैदानचे सर्व व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येणार मित्रांनो. गाव कसारे, तालुका साक्री, जिल्हा धुळे. तर आपल्याला एकापेक्षा एक कडे तुफानी कुस्त्या बघायला भेटणार मित्रांनो असे अपेक्षा करतो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी सर्व मित्रांचे निरोप घेतो. श्रीराम देशमुख.